हिचा जो मृत्यू आहे तो मृत्यू तिच्यावर अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे, अशा पद्धतीची तक्रार तिच्या आई वडिलांची आहे. सुरुवातीला या संबंधामध्ये चर्चा झाली होती, पण ज्यावेळेला माननीय उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं त्यामुळं आदित्य ठाकरे यांचा आणि कुणाचा संबंध आहे की नाही याची आम्हाला कल्पना अजिबात नाही. तो आदित्य ठाकरेला त्यामध्ये टार्गेट करावं अशी भूमिका आमची अजिबात नाही आहे. आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे यांचे पुत्र आहेत आणि पण त्यांच्या वडिलांनी आणि आईने जी काही तक्रार केली आहे त्याची चौकशी व्हायला हरकत नाही आहे. मला असं वाटतं की त्यामध्ये आदित्य ठाकरे यांचा संबंध असेल असं मला वाटत नाही आहे. ते एका बाळासाहेब ठाकरे यांचे ग्रँडसन आहेत आणि उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आहेत. त्याची जी त्यांच्या वडिलांनी जी मागणी केलेली आहे त्याची चौकशी व्हायला हरकत नाही आहे. ती चौकशी करावी अशा पद्धतीची आपली सूचना आहे आणि ती चौकशी निष्पक्षपातीपणे व्हावी, ती आदित्य ठाकरे याला टार्गेट करणारी ती असू नये असं माझं या संबंधातलं मत आहे.
एका.